असे खासदार अमोलजी कोल्हे आमचे तरुण मित्र आमदार मित्रजी बेनके मान्य आमदार माझी आमदार मान्य बाळासाहेब दांगळ माझे आमदार मान्य शरद सनोवणे मौरीजी खंडागळे जगन्नाथ बापू शेवाळे देवद्रत कुकमजी श्रीमती आशाताई भुजके किशोरजी बांबळ उपस्थित असलेले आपले चेअरमॅन सत्यश्रीजी शेखर अशोकरावजी प्रकाशजी अनिलजी नेहरे अनंतराव चौ घे अन्नजी भांडे संजयजी काळे देवराम लढे उपस्थित असलेले अंकुशरावजी आंबे सर्व संचालक कार्यकारी संचालक माझे मत आहेत भास्करराव घ त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ पदाधिकारी कार्यकर्ते सर्व सभासद बनवली विघ्नर सहकारी साखर कारखान्याच्या नवोदित प्रकल्पाचं विस्तारीकरणाचं लोकार्पण माननीय पवार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे विघ्नर कारखाना म्हटलं की आम्हाला तर आठवण येते स्वर्गीय निवृत्ती शेख शेरकर यांची की तीर्थरू भाऊसाहेब म्हणजे माझे वडील आणि त्यांची अत्यंत जवळची दोस्ती होती मैत्री होती एकत्र पद्धतीनं दोघांचे साखर कारखाने चाललेले होते आमचा अनुरोध झाला तुमच्या नंतर आला खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम सुद्धा उल्लेखनीय राहिलंय आणि त्यांच्यामुळं आम्हाला एक ओळख झाली जुन्नर तालुक्याची आपल्या कारखान्याची आणि खूप कार्यक्रम तेव्हापासून तेव्हापासून तर सोपन साठ शेरकर त्यानंतर नेतृत्व करत होते त्यानंतर आता पाहतो आहे की सत्यश्रीजी नेतृत्व करतात ह्या सगळ्या कारखान्यांचे अनेक कार्यक्रम अने मी आतापर्यंत केलेले आहेत खरं ते जन्मर तालुक्याचं वर्णन फार चांगल्या पद्धतीनं इथे केलं खरे महाराष्ट्रातला एक वेगळा तालुका असं जर वर्णन करायचं ठरलं तर तुमचं करावं लागेल अष्टविनायक आहे अष्टविनायक दोन स्थान इथे आहेत इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे इथे लेणी आहेत याशिवाय पाच धर्म आहेत परंतु एवढं सगळं सरळ म्हणून म्हणूपत्र आहे घाट आहे आपला जो हे वस्तुस्थिती आहे पाहिजे ते घाट आहे अशा परंतु असा वैशिष्ट्य पूर्ण समृद्ध तालुका विशेषतः ता मुंबईशी आपला जो संपर्क असल्यामुळं एक व्यवहारी असा संपर्क असल्या तालुका क्वचितच कथे असेल असं मला वाटत नाही इतकं चांगला हा तालुका अत्यंत सुसंस्कृत अत्यंत अभ्यास अशा प्रकारचं वैशिष्ट्य आपल्या तालुक्याचं राहिलेलं आहे त्या या तालुक्यामध्ये मी पाहिलं आता हा विघ्न सहकारी साखर कारखाना अत्यंत खूप चांगल्या पद्धतीने ही वाटचाल चालली आहे आदरणीय पवार साहेबांच्या शिवसेने या नवीन प्रकल्पाचं उद्घाटन विस्तारित करण्याचं केलं या पूर्वीचा प्रकल्प ज्यावेळेस सुरू झाला सुद्धा मी साहेबांसमोर इथे आलेलो होतो खरंच या साखर धांद्यामध्ये खूप अडचणी आज आजार उद्या शेतकऱ्यापुढे अडचणींचा डोंगर उभा अशी परिस्थिती आहे कदाचित तुम्हाला आपलं किती लक्षात येते ते मला माहित नाही तो, तो पूर्व विदर्भाची स्थिती काय पश्चिम विदर्भाची स्थिती काय मराठवाड्याची स्थिती काय कोकणात काय आहे कशा गारपिटीनं आपले द्राक्षे नाशिक भागात ना अतिवृष्टी काय दुष्काळ काय या सगळ्यांना पिचलेला शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी ही शासन म्हणून शासनानं दोन जे शासन असेल त्यांनी घेतली पाहिजे मला आठवत इथे उल्लेख दोन तीन वेळा झाला म्हणून मी आपल्याला सांगेल की कृषी मंत्री म्हणून मी वस्तुस्थिती आहे विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर शपथ झाल्यानंतर मला पहिलं विचारलं बाळासाहेब कोणतं खातं पाहिजे तर मी सांगितलं मला कृषी मंत्री व्हायचंय ते हसायला लागले पण मी त्यांना भेटून सांगितलं की ज्यावेळेस शरदचंदी पवार साहेब दिल्लीमध्ये कृषी मंत्री आहेत मला राज्यात व्हायचंय सहा वर्ष आम्ही सहा वर्ष एकत्र करतील राज्यामध्ये काम करतो सर्वात जास्त उत्पादकता सगळ्यात चांगला विकास दर त्या काळात शेतीचा द्यायला आम्हाला आव्हान वाटतो त्याचा मला तर सहा वर्षाचा खूप आव्हान वाटतो कारण साहेब येत होत आता तुम्ही सहज या पाच सात वर्षातले किती कृषी मंत्री झाले याची जरा नोंद घ्यावी तुम्हाला वर्षाला कृषी मंत्री म्हणायला दिसतो कारण आमचं उद्दिष्ट शेतकरी होतो शेतकऱ्याचं चांगलं करणं हे उद्दिष्ट काय आनंद निर्माण करता आला तर केलं पाहिजे आता उद्दिष्टच बदललेले कृषीमध्ये काय काही नाही कृषी काय चालू आहे चालू असत ते चालू असं असा काळ आहे तुम्ही पहा किती किती कृषी मंत्री झाले कधी कधी झाले कसे चाललं त्याला कारण असं आहे की शेवटी राज्याच जे उद्दिष्ट असतं सर्व आपला अर्थव्यवस्था टिकते महाराष्ट्राची किंवा देशाची याला कारण सगळीकडे मंदीची लाट आल्यानंतर सुद्धा इथली अर्थव्यवस्था टिकते याला शेतकरी कारण आहे याची शेती कारण आहे सगळा भार हा शेतकरी उष्णत असतो म्हणून ही अर्थव्यवस्था कितते ही पहिल्या मग हे जर आहे तर त्या शेतकऱ्या पाठीशी बोलायला पाहिजे आज सगळ्या शेतीचा याच्यामध्ये कांद्याचा उल्लेख केला कांद्याला अनुदान जाहीर झालं परंतु अनुदान जाहीर झाल्यानंतर एक परिपत्रक आलं काय परिपत्रक आलं जाहीर साडेत आम्ही गोंधळ घातला विधानसभेच्या पायऱ्यांवर बसलो आज सभागृहात बोल घातला तीनशे साडेतीनशे झालं चला काही ना काही मिळते परिपत्रक नंतर आलं की कांद्याचा आकार काय असा कांद्याचा रंग कसा असा आणि कांद्याचा वास कसा असा साग्यात काय मिळेल बोलला हे खरं म्हणजे अमोलजी तुम्ही एक जर थोडं समजून घेतलं तुमच्या अशा रंग घ्यायच आता थरायची वेळ आणि सरकार कसं असतो एक वैशिष्ट्य विज्ञान कारखान्याचं मी कायम पाहिलं सगळ्या कार्यक्रम की इथे सगळ्या पक्षाचे सगळे पुढारी हजर असतात असं असं कुठे नाही का सगळ्या पक्षाचे सगळे पुढारी एका व्यासपीठावर दिसणार असं जर कोणता कारखाना असेल तर तो विग्ले सहकारी साखर कुठंच नाही ते दिसतो आणि सगळे गोष्ट परंतु आज साखर मध्ये सुद्धा एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट इतके सगळं चढ उतार खूप असतात साखरेच्या धंद्यामध्ये ऊसाचं आपल्याला दुष्काळ आहे पाऊस आहे सगळ्या याच्यातून हा धंदा चालतो ऊसाचं उत्पादन साखर धंदा चालतो आता मंदिर आता असं आहे की ऊस कमी आहे अशी अडचण झालेली अशा वेळेस थोडेसे बाजार वाढणं साहजिक आहे आणि चार पैसे शेतकऱ्याला मिळाले काय बिघडत तो तो जो भार आहे तो तुम्हाला जनतेला साकार स्वस्त द्या आमचं काही म्हणणं नाही परंतु शेतकऱ्याच्या कशा भात घालून ते करू नका एवढंच आमचं म्हणणं देणं स्वस्त कोण नाही म्हणतो तुम्हाला आता इथे इथे प्रकल्प आम्ही उदे केले आजही आपण विस्तरीकरण करतोय की नवं चित्र दिसत होतं नव आपल्याला विश्व दिसायला लागलं होतं इथे आणि त्यामध्ये गडकरी साहेबांचे भाषण खूप सुंदर कशा पद्धतीने आपल्याला ताता येईल आम्हाला तर असं वाटलं की इथे क्रांती होईल शेतकरी जीवनात निर्माण होईल परंतु त्यानंतर इथेनॉल पुढं सुरू झालं तर लगेच त्याच्यामध्ये तपास पहिलं तर गरज केलं पवार साहेब जाऊन भेटले त्यानंतर काही पन्नास टक्क्याचं झालं परंतु त्याच्यातून किती साखरेला बाजार आम्हाला द्यायचा किती वाढणार हे समजत नाही अशा असताय उलट इस्तमान प्रकल्पामध्ये जे कर्ज घेतलं गेलं तर तो अशा प्रकारची परिस्थिती साखरेला म्हणजे कधीतरी चार तो पैसे तो तो मिळणार म्हणाल्यावर तुमची निर्यात येते त्याचा अर्थ तुम्ही भाव पावण्याचा कार्यक्रम करताय या सगळ्या संकटातून हा ऊसाचा व्यवसाय सुद्धा जातो आहे किती कष्टानं पीक करावं लागतं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही परंतु या मागे शासन उभं राहिलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मी या मानतो मी आता आदरणीय पवार साहेबांचं सगळ्यांना ऐकायचंय साहेबांनी इतकं लक्ष साखर धंद्याच्या आणि प्रत्येक शेतकऱ्यावरती इतकं चांगलं वारका प्रत्येकाची अडचण कशी सोडवायची हे कायम कामिक आहे आता सुद्धा वसंतदा शिगर इन्स्टिट्यूटला जे चर्चा सत्र चाललंय खरं म्हणजे मुद्दाम ऑनलाईन ऐकायला मला माहित नाही परंतु मुद्दा ऐकलं पाहिजे समजून घेतलं पाहिजे की टेक्नॉलॉजी जगात काय जगात देशात यावं महाराष्ट्रात यावं आपल्याकडे यावं याकरता साहेबांचं नेतृत्व वसंतरादा शुगर मध्ये ज्या पद्धतीने काम करतोय खरं सांगतो त्यामध्ये देशामध्ये तोट नाही अशा प्रकारचं काम त्यांचं कायम चालू आहे एखादं व्यक्तिमत्व कसं असतं आणि ते कसं पद्धतीनं समाजामध्ये दे परिवर्तन घडवतं याचं मूर्तीमन उदाहरण या, या निमित्तानं पवार साहेबांच्या रुपांना आपल्याला पाहायला पावास मिळतं ही वस्तुस्थिती आहे प्रत्येक बाबतीत काळजी आणि काळजी घेत असताना आपली जशी काळजी घेतात शेतकरी साखर कारखान्याची तशी ऊस उत्पाद तोड करणाऱ्या कामगाराची सुद्धा काळजी करणाऱ्या साखर कारखान्यांची काळजी करणारे सुद्धा साहेब आहेत सगळ्यांचा समकोल दाखवत ते आपलं नेतृत्व सगळ्यांचं नेतृत्व मी कोणा एकाचं नेतृत्व नाही मी मी सगळ्यांचं नेतृत्व करतो हे दाखवण्याची त्यांची अत्यंत सुंदर पद्धत आहे मी मार्गदर्शक अशा प्रकारचं त्यांचं नेतृत्व आपल्याला पुढच्या नेतृत्व असावं याच कायचं उदाहरण ठरणार आहे हे नेत्यांनी आपल्याला सांगतो आणि म्हणून सत्यशील तू परंपरा तुमची आदरणीय निवृत्ती शेठ शेतकऱ्यांची आदरणीय स्वप्न शेट शेतकऱ्यांची सत्यशील सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं ती चालवतोय काळजीपूर्वक चालवतोय एखाद्या दे काटकसरीनं व्यवस्थित व्यापार कसा करताय करता येईल संसार कसा चालवता येईल असं जसा करता माणूस विचार करतो तसा सत्यशील विचार करतो आणि संस्था चालवतो याच्यातच एक त्याचं महत्व आपल्या सगळ्यांना दिसत आहे आणि नेतृत्वाचं महत्व अनन्य साधारण असतं संस्थेमध्ये असो की तो कोणत्याही भागामध्ये असो किंवा एखाद्या प्रदेशामध्ये असो ते नेतृत्व सिद्ध करण्याचं काम सद्धशिले यांनी केलेलं आहे असं मत उभं ठरणार नाही या निमित्ताने खूप शुभेच्छा विज्ञान सहकारी साखर कारखान्याच्या आपल्या सर्वांना मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो